रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, रत्नागिरी बँकेची गरुड झेप. आर्थिक परिस्थिती दिनांक 31/3/2025 अखेर 5,000 कोटींच्या पुढे व्यवसाय, 95 कोटी विक्रमी नफा, सलग 13 वर्ष 0% NPA, सलग 14 वर्ष ऑडिट वर्ग. सन 2023-24 करिता 30% लाभांश देणारी भारतातील एकमेव जिल्हा बँक. एकूण ठेवी 2867 कोटी, एकूण कर्ज 2200 कोटी, एकूण व्यवसाय 5067 कोटी. डिजिटल बँकिंग सेवा उपलब्ध. सर्व ग्राहक, सभासद, ठेवीदार, हितचिंतकांचे आभार. Doctor Tanajirao Chorge chairman, Shri Babajirao Jadhav vice chairman, bank संचालक मंडळ, आमदार शेखर निकम संचालक, सुम कालेकर संचालक, डॉक्टर जालगावकर संचालक, श्री रेड्डी संचालक, ॲडव्होकेट पटवर्धन संचालक, श्री टिळेकर संचालक, श्री मोहिते संचालक, श्री सुर्वे संचालक, श्री दळवी संचालक, डॉक्टर जोशी संचालक, श्री बोरकर संचालक, श्रीमती माने संचालिका, श्री गराटे संचालक, श्री पाटील संचालक, श्री यशवंतराव संचालक, श्री कांबळे संचालक, श्री खामकर संचालक, श्रीमती दाभोळकर संचालिका, ॲडव्होकेट कीर तज्ज्ञ संचालक, श्रीमती करंबेळकर तज्ज्ञ संचालिका, श्री साळवी संचालक कर्मचारी प्रतिनिधी, श्री जाधव संचालक कर्मचारी प्रतिनिधी, बँक अधिकारी अजय चव्हाण मुख्य कार्यकारी अधिकारी, नेहांकिता जाधव उपसरव्यवस्थापक, महेश रजपूत उपसरव्यवस्थापक, संदीप तांबेकर उपसरव्यवस्थापक, समीर दळवी उपसरव्यवस्थापक, श्रीकृष्ण खेडेकर सरव्यवस्थापक, डॉक्टर सुधीर गिम्हवणेकर सरव्यवस्थापक.